नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललोय गिरनारला बाजार करायला. आई मी आईने लाडकी बहीणचं मस्त पैसे काढला, आता किराणा करून आलो. <laughs> तर मित्रांनो, चला आता तुम्हाला मी आज गिरनारचा बाजार दाखवतो. तर ब्लॉग शेवटपर्यंत पाहा, समजला काय? चला तुम्हाला आज मस्तपैकी गिरनारला दाखवतो नाही का, मस्त बाजार करून नाही का मित्रांनो. चला भेटू रस्ते. तर मित्रांनो, आम्ही गिरनारमध्ये पोहोचलो. तर गिरनारमध्ये पहा कशी गर्दी आहे, च्यायला बेकार गर्दी नाही का. आता कसं तांबोट्याचा ना सीझन, त्याच्यामुळं कुठला सुटला गिरनारला गर्दीच राहते. ह्या बघू शकता तुम्ही गिरनारची पाटीवाल ना अठ्ठा मध्ये घुसायचा बरं का बाजार करायला मस्तपैकी. अरे बाप बाबांनी पाहिलं ना च्या मायला बिस्किटा बिस्किटा चालू नाही का मित्रांनो. थांबलो तर पाऊस आला नाही का, च्या आईला साधं थांबलो मग काय पाऊस उघडत म्हणे जा पण पाऊस लगेच उघडला नाही का.
उघडला.
च्या आईला मग काय मी मास्क बीस घातला न चाललो नाही का. कशी आता माझी केसां लय बेकार ना, केसा पाहून पोश्या लगेच ना हसायची लोक माझ्या तोंडाकडे पाहायची. पण मित्रांनो, आम्ही चुकीचा दिवस निवडला नाही का बाजार करायला. आम्ही शुक्रवारी आलो, गुरुवारी नाही. गुरुवारी लय गर्दी राहते नाही का मित्रांनो, लय असा घुसाय पण जागा नाही राहत, लय मोकार गर्दी. पण आम्ही गुरुवारी यायचं, पण आज म्हटलं जाऊ शुक्रवारी जाऊन पाहू नाही का, असा मन झाला नाही का. तर त्याच्यामुळं आम्ही शुक्रवारी आलो नाही का. तर बघू शकता तुम्ही काहीच गर्दी नाही गिरनारला नाही का शुक्रवारी. जर तुम्हाला पोरग्याच पाहायचे असल्या तर मग गुरुवारी यायचा बरं का. ह्या मिरची बिरची पाहा खतरनाक. ओ भाई, गर्दी एवढी राहते ना गुरुवारी, अरे बाप डायरेक्ट असा म्हणजे गाडी पण काढता नाही नाही का, असा लय बेकार. त्या मायला पाहा ना काहीच गर्दी नाही का, नाही नाही का. मी सा व्हिडिओ काढत जात अशी पाहत नाही का अशी. च्या आईला म्हणजे हा कोण आहे नाही का, असं म्हणजे हिरो जसा दिसत होय. च्या मायला हा पाय हा हा पाहूनच गेला हो मला. च्या मायला कोण हिरोज, मी मास्क घालेल तो काहाचा. च्या आईला मी असा काढतो मास्क तशी मला हस्ती ना पाहून, त्याच्यामुळे मी मास्कच घालून राहिलो नाही का. आपला भांगाई कसं खतरनाक सलमान खानची वाणी. मग काय मग चालू नाही का पुढा मस्तपैकी. पोशाहो जर कधी आलंच ना गिरनारला बाजार करायला तर नक्की ये जास बरं काय, लय गर्दी राहते. पण गुरुवारची ये जा नाही का, गुरुवारची ये जा, म्हणजे गुरुवारी जाम गर्दी राहते नाही का. तुम्हाला ज्या ज्या स्वस्त टॅटूवालं पण भेटतील तुम्हाला इथं नाही का पाहायला, स्वस्त टॅटूवालं गरुड काढायला लावला का कावळा काढत होते. <laughs> तर मित्रांनो, आम्ही म्हणजे मी लहानपणापासून येतो नाही का इथं बाजार करायला. तेवढं ते मंदिरापाशी आम्ही बस नाही का. आणि कुठं गिरण आहे ना पुढा, ते गिरणीत दळायला नाही का जाम गर्दी राहते गुरुवारी. गुरुवारी दळायला आला तर सकाळचीच यायचा नाही का, असा सगळा डाळी बिळी दळून द्यायची नाही का मस्त पैकी. च्या माईला आज काहीच गर्दी नाही ना, कमीच होती नाही का लोका. बाकीच्यांची दुकानं बंद करून ठेवली ती.
त्याच्यामुळं मग काय, मग मित्रांनो, मग आम्ही चाललो डाळी घ्यायला. हे मंदिराच्या तिकडून ना आहे बरं काय. चला तुम्हाला मी दावतो नाही का मंदिर पण किती भारी आयला गिरनारमध्ये च्या मायला शाम बोळती यायचा बरं काय. पहिला देवाचे पाय पडायचा इथं, बाहेरूनच, मध्ये नाही जायचा, बाहेरूनच पाय पडायचा. मग जायचा असा बोळीत घुसायचा नाही का. सा पुढा दिसतं का हा दुकान, ते दुकानात जायचा आणि तसे मोकाळ डाळी घ्यायच्या नाही का मित्रांनो. आम्हाला म्हणजे आमचा बाजार किराणा भरा येईल नाही का आम्ही, म्हणजे बाजार डाळी बी संपल्या त्यांना, त्याच्यामुळं पाहू शकता डाळी बरं का. ह्या अठ्ठ पहा, चला तुम्हाला मी डाळी दाखवतो नाही का. ह्या पाय डाळी पहा कशा त्या मायला तशी लागल तशी डाळ नाही का. हो ये खतरी ना आरा पिवळे निळे मातेरी सगळे प्रकारच्या डाळी भेटून जातील नाही का मित्रांनो. यायच्या आणि घ्यायच्या आणि वास, फक्त पैसे द्यायचे बरं, फुकटमध्ये नाही. मग काय मित्रांनो, डाळी आम्ही घेतल्या, म्हटलं बघू नाही का डाळी कशी लागते. वटाणा हरभरं घेतलं मित्रांनो, मी खाऊन पाहिलं नाही का, म्हणलं कसं लागत नाही का, पण जाम भार होतं नाही का, तसंच तरी भारी चव देते नाही का मित्रांनो. मग काय आम्ही मस्त डाळी बिळी घेतल्या आणि बाजार आईने माझ्याकडे दिला नाही का. या आईला काय सांगू आता. मग काय निघलो आता, मग आता काय घ्यायच लागेल ना रे, आता बाजार करायला आणला मला, बाजारात नेला ना का बाजार घ्यायच लागत होतो नाही का. मग तिकडे काय हो, मग काय दुसऱ्या दुकानात आम्ही गेलो मस्तपैकी, आईला ह्या घ्यायचा होता नाही का, ते आपले नावं नाही माहीत नाही का होईचा, हिवाळ्यात मस्त हॉटेल लावून झोपायचं नाही का, त्यामुळे त्या नावा नाही माहीत. मग नंतर काय पण मस्त ढगा बिगा निघली नाही का, मस्त होता नाही का, पण एवढाच काय गर्दी नव्हता. मग चपलीच्या दुकानात आलो, चप्पल बिप्पल आईला घेतली मस्तपैकी. काका ह्या होया मरत तर बिलही कमी नव्हता खरं नाही का. मग काय मग आईला माहीत होता 100ला भेटते, मग 100मध्ये घेऊन टाकली नाही का च्या मग आईला. मग काय आई सांगत तू व जाय होकडं, मी व जातो टिकल्या घ्यायला. मग आई टिकल्या घ्याय गेली, मग मी इकडे गेलो नाही का. ढगा बिगा भारी ना दिसत याच्या आईला, अरे डायरेक्ट म्हणजे सगळ्यांची आवडीची म्हणजे खाऊ, मी खाऊ गेलं चालू नाही का, चायला गेलो खाऊ गेलो नाही का मस्तपैकी. आईला मस्त लावेल नाही का, असा तोंडाला पाणी खाऊ घेतली मस्तपैकी. मग जेवलो नाही का. मग काय आई सांग काहीतरी खाय. मग काय स्वीटमध्ये गेलो आम्ही, चॉकलेटा बिकलेटा घेतली, एक दोन फोन घेतलं नाही का हे स्वीटमध्ये नाही का. या बसला आता फोनमध्ये हरामी साला. आईला ते फ्रीजमध्ये सगळा संपेल, आम्ही तिथंच गेलो नाही का. च्या आईला सात बाजार. मग काय मित्रांनो, चॉकलेट आईला जाम आवडतं, चॉकलेट घेतली नाही का मस्तपैकी, कोण बिन घेतलं, मग खाल्लं नाही का.